श्री काशी विश्वनाथ महादेव मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त 18 जोडप्यांच्या हस्ते महापूजा. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील बर्फ कारखान्याजवळ जुने धुळे गणपती मंदिर शेजारी जानकीराम नगरातील श्री काशी विश्वनाथ महादेव मंदिर या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी भव्य अशी मूर्ती मिरवणूक संपूर्ण परिसरातून काढण्यात आली. तर सलग दुसऱ्या दिवशी 21 ऑगस्ट 2024 रोजी कलश यात्रा, गणपती पुण्य आवाहन, मातृका पूजनम, आयुष्य मंत्र जप, नांदी श्राद्धम, आचार्यदी ऋत्विकरणम, दिगर्क्षणम, पंचगव्यकरणम, भूमिपूजनम, अग्निस्थापनम, कुटीर होम, मूर्ती जलादिवास, अग्निस्थापनम, सकल देवता स्थापना, सायं पूजन, नैवेद्य व आरती व तसेच सलग दुसऱ्या दिवशी गुरुवारी दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी आज स्थापित देवतानम प्रातः पूजनम, मंदिर व देवता स्थापन, शांतिक पौष्टिक व देवता प्रदान, होम न्यास, मूर्ती दशविधी स्नान, देवतानम यजनम, होम हवन, शयादिवास, धान्यादिवास, सायं पूजनम, नैवेद्य व आरती. तसेच सलग तिसऱ्या दिवशी शुक्रवारी दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी धान्यादी मूर्तीनाम उत्पादन, मूर्ती स्न्यास मूर्तीनामन्यास, उत्तरांग हवन, यजन, मूर्ती प्राण प्रतिष्ठा पूजनम, विवाह पूर्ण होती, होम, नैवेद्य आरती, महाप्रसाद आरती प्रसाद असे कार्यक्रम पार पडत असून दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी 12 ते 4 दरम्यान भव्य मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले असून याचा लाभ भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन श्री काशी विश्वनाथ महादेव मंदिर विश्वस्थानच्या वतीने करण्यात आले आहे. तर या कार्यक्रमासाठी संपूर्ण श्री काशी विश्वनाथ महादेव मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी हे अथक परिश्रम घेत असून प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त पुरोहित श्री शशितात्या पाठक, प्रभाकर जोशी, देवदत्त पाठक, पुष्कर दीक्षित, रोकडोबा हनुमान मंदिराचे महंत श्री वासुदेव बाबा महाराज, सीताराम महाराज यांच्या मार्गदर्शनात आशीर्वादात सदर मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळा पार पडत आहे.
यो शान्तिरन्तरिक्षो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वं शान्तिः शान्ति मणिवालस आश्विनः श्वेतः श्वेताक्षोरुणसे रुद्राय पशुपतये कर्णाश्यामा अवलिप्ता रौद्रा नभो रूपाः शुद्धजलैः प्रक्षाल्य वस्त्रेण प्रोक्षणा अक्षतार्पण कराव्या. अक्षता च सुरश्रेष्ठा कुंकुमाक्ता सुशोभिता.
मया निवेदिता भक्त्या गृहाण सर्वेश्वर.
स्त्रियांनी गणपतींना हळदी कुंकू अर्पण करा. पार्वतीला हळद कुंकू अर्पण करा.
सग्नो विपापयुनानि विद्वान् पुमान् पुमाकुसं परिपातु विश्वतः.
पुरुषांनी दोघ तिघ देवतांना गुलाल अर्पण करायचा. महादेवांना आभीरंच गुलालंच धुवा चंदनमेव च.
हर हर महादेव, काशी विश्वनाथ भगवान की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, काशी विश्वनाथ भगवान की जय.
घ्या घ्या ना तुम्ही. हा.
20 तारखेला आमच्या महादेवा पिंडीची स्थापना केली आम्ही, मूर्ती आणली, तिची मिरवणूक होती. 20 तारखेला मिरवणूक होती. 21 तारखेपासून आम्ही पूजेला बसलेलो आहे. त्याची स्थापनेचा विधी चालू आमच्यावाला आणि त्याचा भंडाऱ्याचा कार्यक्रम शनिवारी म्हणजे 24 तारखेला 12 वाजता आम्ही करण्याचं ठरवलं आहे. सर्व आमचे ग्रुपचे विघ्नहर्ता ग्रुपचे सर्व आणि काशी विश्वनाथ संस्थेचे सर्व पदाधिकारी मिळून आम्ही सर्व मिळून हे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे आणि मूर्तीची स्थापना आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम केलेला आहे. तर सर्व भक्तांनी सर्व श्रद्धेने आमच्याकडे भंडाऱ्याचा लाभ घ्यावा हीच आमची काशी नम्र विनंती. आम्ही टोटल सर्व मिळून 18 जण पूजेला बसलेलो, सर्व जोडपे बसलेलो 18. 3 दिवसापासून चालू आहे.
हा बोला.
श्री काशी विश्वनाथ महादेव मंदिराकडून महादेव मंदिराचे प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी आम्ही 20 तारखेपासून या ठिकाणी मिरवणुकीला सुरुवात केली व 21 तारखेपासून आम्ही सर्व 18 जोडप्यांनी या ठिकाणी पूजेचं आयोजन केलं. तर हा प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम एकूण 3 दिवसाचा होता. तरी आज 23 तारखेला मूर्तीची स्थापना होत आहे आणि या ठिकाणी 24 तारखेला महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. महाप्रसादाचे ठिकाण जानकीराम नगर, बर्फ कारखाना, गणपती मंदिर, जुने धुळे.